आणि राजेश टोपे हे अत्यंत आरोग्यमंत्री असताना अख्ख्या जगाने पाहिलेलं आहे. त्यांच्या लो प्रसिद्धीचा फायदा भाजपला परत आपल्या पक्षात घेण्यासाठी करायचा आहे का? त्यासाठी हा दबाव तंत्र आहे का? त्यासाठी हा एस आय टी आहे का? हे पहिला राजकीय मुद्दा आहे, हा त्यांनी त्यांचा पाहावा. मुळात एक लक्षात घेणं गरजेचं आहे, एखादा माणूस, सामान्य माणूस लोक लढा निर्माण करतो, हा लोक चळवळ निर्माण करतो, हजारो कोटीभर लोक त्यांच्या मागे उभा राहतात, समाजाचा प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरतो, सरकारशी भांडतो, कारण सरकार हे मायबाप असतं राज्याचं आणि राज्याच्या प्रमुख ते तीन जण आहेत, त्यांना भांडण्याचा अधिकार, त्यांना खालीवर बोलण्याचा अधिकार, आपल्या जसा बापाला आईला आपण बोलतो तसा सरकारला बोलण्याचा अधिकार, एक आमचा समाजाचा प्रतिनिधी मुलगा म्हणून ते बोलण्याचा अधिकार आहे का नाही तो पहिला प्रश्न सांगावा. आणि चुकीच्या काहीही गोष्टी सांगू नये. जर सरकारला किंवा सरकारच्या प्रतिनिधीला, फडणवीस साहेब असेल, शिंदे साहेब असेल किंवा अन्य कोणी असेल, या लोकांना कोणी जर हा आंदोलन करता कशानेच मॅनेज होत नाही, ना पैशाने होत नाही, ना कोणत्या भूलथापाला बळी पडत नाही, कोणत्या आश्वासनाला बळी पडत नाही, म्हणून तुम्ही त्यांना शरद पवार किंवा ठाकरे यांच्या गटात उभा करून विरोधक करायचा आणि म्हणजे तुम्हाला तुमचे डाव टाकण्यासाठी सोपं जातं.
जी
हे असं खालच्या दर्जाचं राजकारण लोक चळवळीमध्ये आणि सामाजिक असणाऱ्या आंदोलनामध्ये हे करताय, मुळात हे चुकीचं आहे, पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा, तुम्ही लयच एस आय टी करायचं, एस आय टी करायचं, ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो, नगरसेवकावर गोळीबार होतो, दिनढवळ्या लोकांच्या हत्या केल्या जातात, त्या ठिकाणी सत्तर हजार कोटी असेल, त्या ठिकाणी एखादी शिखर बँक असेल, त्या ठिकाणी मुंबई बँक असेल, या सगळ्याचा घोटाळा होतो, तेव्हा तिथे एस आय टी का लावत नाही तुम्ही? आणि मग आमच्या सामाजिक आंदोलनामध्ये राजकीय रंग देऊन ते आंदोलन मोडीत काढण्याचा प्रकार जो करतोय हा भाजप आणि फडणवीस साहेब करताय, त्यांचं सरकार करतंय, हे माझा गंभीर आरोप आहे तुमच्यावर.
समोर समोर समोरून इकडं.
जी सुदर्शन तारख, आपलं.